बाळांनो, आता आपण कविता शिकली. कवितेचं नाव काय होतं? हा, मग सण एक दिन या कवितेमध्ये कुणाची माहिती जास्त सांगितलेली आहे? बैलांची माहिती सांगितलेली आहे. बैलाची माहिती सांगितलेली आहे. बैलाचा सण कोणता राहतो? बैल पोळा राहतो. आणि या बैल पोळ्यावर आधारितच एक सुंदर अशी कविता इथं कवी यशवंत यांनी लिहिलेली ही कविता खूप सुंदर आहे आणि याला चाल कशी लावायची हे मी तुम्हाला आता सांगणार आहे. तर ऐका ही चाल आणि चाल ऐकून तुम्ही पण माझ्या मागं म्हणत असलात तर म्हणा, येईल का बघा, प्रयत्न करा. शिंगे रंगविली,
शिंगे रंगविली,
बाशिंगे बांधली,
बाशिंगे बांधली,
चढविल्या झुली,
चढविल्या झुली,
ऐने दार,
ऐने दार,
राजा परधान्या,
राजा परधान्या,
रतन दिवाण,
रतन दिवाण,
वजीर पठाण,
वजीर पठाण,
तुस्त मस्त,
तुस्त मस्त,
वाजंत्री वाजती,
वाजंत्री वाजती,
लेझीम खेळती,
लेझीम खेळती,
मिरवित नेती,
मिरवित नेती,
बैला लागी,
बैला लागी,
दुल दुलतात,
दुल दुलतात,
कुणाची वसिंडे,
कुणाची वशिंडे,
काही भांड खोंडे,
काही भांड खोंडे,
अवखळ,
अवखळ,
कुणाच्या शिंगाना,
कुणाच्या शिंगांना,
बांधियले गोंडे,
बांधियले गोंडे,
हिरवे तांबडे,
हिरवे तांबडे,
शोभिवंत,
शोभिवंत,
वाजती गळ्यात,
वाजती गळ्यात,
घुंगरांच्या माळा,
घुंगरांच्या माळा,
सैन बैल पोळा,
सैन बैल पोळा,
ऐसा चाले,
ऐसा चाले,
झुलींच्या खालती
झुलीच्या खालती.
काय नसतील
काय नसतील.
आसुंडाचे वळ
आसुंडाचे वळ.
उठलेले
उठलेले.
आणि फुटतील
आणि फुटतील.
उद्याही कडाड
उद्याही कडाड.
ऐसेच आसूड
ऐसेच हसूड.
पाठीवर
पाठीवर.
जरी मिरविते
जरी मिरविती.
परिधन्या हाती
परिधन्या हाती.
व्यसनी असती
व्यसनी असती.
घट पहा
घट पहा.
जरी झटकली
जरी झटकली.
जराशी ही मान
जराशी मान.
तरी हे व्यसन
तरी हे व्यसन.
खेचतील
खेचतील.
सण एक दिन
सण एक दिन.
बाकी वर्षभर
बाकी वर्षभर.
ओझे मरमर
ओझे मरमर.
ओढायाचे
ओढायाचे.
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 छान आहे का कविता? तुम्ही म्हणल्यावर चांगली वाटली कविता.